मुलींनो, आज आपण शब्दहंडी हा उपक्रम घेणार आहोत. ही आहे अक्षरहंडी. या अक्षरहंडीच्या साह्याने तुम्हाला दोन शब्द सांगायचे आहेत. प्रत्येक मुलींनी यातलं एक कार्ड काढायचं आहे आणि त्या कार्डमध्ये जे अक्षर निघेल त्या अक्षरापासून सुरू होणारे दोन शब्द तुम्हाला सांगायचे आहेत. तर आजचा हा शब्दहंडी हा उपक्रम आपण सुरू करूया. न पासून दोन शब्द सांग.
न.
हा.
नट.
नट. छान. काय आहे?
छ.
छ. छ पासून दोन शब्द सांगा.
छत्री छान.
छत्री आणि छान. हा, काय आहे ते?
रवी.
अक्षर काय आहे ते?
र.
र. र पासून दोन शब्द सांगा.
र.
हा.
रवी.
रथ आणि रवी. छान. हा, सांग द पासून.
दरवाजा.
हा.
दप्तर.
दरवाजा आणि छान.
दप्तर.
Very good. चला, काढा एक शब्द कार्ड. हा, काय आहे? ल. ल पासून दोन शब्द सांगा.
लसूण.
हा.
लड.
लड. वा वा, लसूण आणि लड. छान. क्या है?
ल.
ल. ल पासून दोन शब्द सांग.
ललाट.
हा.
आणि लसूण.
ललाट आणि लसूण. वा, छान. हा, आराध्या, काढ शब्द कार्ड एक. काय आहे?
व.
व. व पासून दोन शब्द सांगा.
वर.
हा.
वाच.
वाच. वर आणि वाच. छान. हा, चल, त्याच्यातली एक शब्द कार्ड काढ. हा, काय ते?
छ.
काय ते? का ध.
ध.
हा, ध पासून दोन शब्द सांग.
धनुष.
हा.
धर.
धर. धनुष्य आणि धर. छान. हा, चल दुर्गा, काढ एक. अरे रे रे, सगळंच पड. हा, घे, चल.
ज.
काय ते?
ज.
ज पासून सांग दोन शब्द.
जहाज.
हा.
जाल.
जहाज आणि जाळ.
जाळ.
छान. उचला एक कार्ड. काय आहे ते?
फ.
फ पासून दोन शब्द सांगा.
फणस.
हा.
फळ.
फळ. Very good. फणस आणि फळ. छान. अशा प्रकारे आपण या शब्दहंडीच्या साह्याने मुलांचा शब्दसाठा वाढवण्यास मदत होते. हा उपक्रम अतिशय मुलांसाठी उपयुक्त ठरतो.